नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर सारिका लाईफस्टाईलला माझ्या मी जशी पूजा केली महादेवांची त्याचा व्हिडिओ येईलच, पण चला छोटीशी आशाला आपण बघूया की आता उद्या नागपंचमी आहे आणि काय काय आपल्याला उपाय करायचे आहेत किंवा कोणत्या कोणत्या ह्याच्यातनं आपली सुटका होऊ शकते. महादेव एक देवां महादेवच आहेत, ते देवांचे देव आहेत आणि त्यांच्या उपासनेमुळं अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस मिळायला सुरुवात होते. तर त्यासाठी आपण कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत उद्या नागपंचमीच्या दिवशी किंवा अख्खा श्रावणभर याची थोडीशी माहिती घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे. तर चला पहिल्यांदा बघूया आपण राग नागपंचमीला करा राहू केतू शनी शांतीसाठी हे उपाय. तर काय करायचं आहे, कालसर्पदोष, पितृदोष हे जे दोष असतात, ज्यांच्या घरात मूल जन्माला येत नाही, मुलं आली तरी अपंग वेडसर ही जन्माला येतात, कोणतीही कामं होत नाहीत, मुलांची लग्न होत नाहीत, जॉब लागत नाहीत, हे जिथं जिथं असतं तिथं तिथं पितरांचा दोष असतो. त्याच्यामुळं त्या त्यासाठी आणि कालसर्पदोष या दोन्ही दोषांसाठी, राहू केतूच्या या दोन्ही दोषांसाठी काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. तर यासाठी नागपंचमीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर सगळ्यात पहिल्यांदा गंगाजल, त्यानंतर मध, त्यानंतर बेलपत्र आणि त्यानंतर काळे तीळ हे अर्पण करून पुन्हा एकदा गंगाजल त्यांच्यावर अर्पण करून गंध त्यांना व्यवस्थित बाकी सग षोडोपचारे त्यांची पूजा करावी. म्हणजे आपल्यातला कालसर्पदोष आपल्या पत्रिकेमधला, पितृदोष आपल्या पत्रिकेमधला कमी व्हायला मदत होते. एकतर पितृदोष आणि कालसर्पदोष याची शांती ही नाशिकमध्ये जाऊन जरूर करावी, तर त्याच वेळी हे सगळे दोष कमी होतात. पण तोपर्यंत करायचा हा छोटासा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी पापांचा नाश व्हावा यासाठी आपण काय उपाय करू शकतो. सगळेजणच या जगा कलियुगामध्ये पाप नाही केलं असं तुम्हाला कोणी भेटणार नाही, तर काहीतरी आपलं जे पाप असेल ते जाण्यासाठी आपल्याला कच्चं गाईचं दूध, तांदूळ आणि चंदन सहाणेवर उगाळलेलं असं एकत्र करायचं आहे. पहिल्यांदा गंगाजल घालायचं आहे, त्याच्यानंतर हे कच्चं दूध, तांदूळ आणि चंदन, तांदूळ असे घ्यायचे, या तीन बोटामध्ये बसतील एवढेच त्यामध्ये घालायचे, याचा अभिषेक करायचा. पुन्हा गंगाजल नाही तर साध्या पाण्याचा अभिषेक करायचा. देवाला प्रार्थना करायची की मी हे करत आहे तुला माझ्या पापाच्या मुक्तीसाठी आणि माझा मार्ग रिकामा व्हावा, माझी कामं व्हावीत किंवा मुलं व्हावीत, जे काही असेल त्यासाठी. त्यानंतर शनीची साडेसाती ज्या ज्या राशींना चालू आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी काळे तीळ आणि गंगाजल याचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर नक्की करावा. म्हणजे शनीची साडेसातीची जी हाय असती मोठी ती कमी होते आणि कारण गुरु आहेत शनीचे महादेव, त्यामुळे त्यांच्या सेवेनं शनीची साडेसाती ही आपल्याला कमी होते किंवा फार मोठा त्रास चालू असतो त्यातनं थोडीशी सुटका होते. कर्जबाजारी जी लोकं आहेत त्यांनी नागपंचमीच्या दिवशी मसुराची डाळ, म्हणजे तुमच्या एका मुठीमध्ये बसेल एवढी मसुराची डाळ, मसूर नाही लाल डाळ, ती तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहेत आणि कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे महादेवांना. तर आपल्याला कर्जमुक्ती म्हणजे आपला इन्कम वाढतो आणि कर्जमुक्तीपासून आपली सुटका होते. त्याचप्रमाणे आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, वंशवृद्धीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी जर आपण धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ हे जर महादेवांना वाहिलं तर आपलं आरोग्य हे चांगलं राहतं आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आता त्याचबरोबर आज आहे श्रावणी सोमवार किंवा उद्यापासून मग नागपंचमीपासून सुद्धा करू शकता. एक्केचाळीस दिवसाचं व्रत हे आपल्याला करायचं आहे. ते कसं करायचं आहे ते ऐका. तुमच्या इच्छित मनोरथ पूर्ण होण्यासाठी, कोणत्याही परीक्षेत पास होण्यासाठी, लग्न ठरण्यासाठी, मूल होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, अजून घर होण्यासाठी, गाडी होण्यासाठी, जे काही प्रमोशन होण्यासाठी, ज्या काही तुमच्या म-, मनोरथ आहेत म्हणजे इच्छित मनोरथ पूर्ण होण्यासाठी कुणीही करू शकतं. आई करू शकते मुलांसाठी, मुलं स्वतः करू शकतात, कुणीही करू शकतं. दोन गोष्टी करायच्या आहेत, त्यातली जी गोष्ट तुम्हाला आवडेल ती तुम्ही करा. एक्केचाळीस दिवसाचं हे व्रत आहे. लेडीजनं जर केलं, पुरुषांनी सुद्धा करावं. लेडीजनं केलं तर मधले पाच दिवस सोडून द्यावेत, सहाव्या दिवशीपासून पुन्हा मोजावं, राहिले पहिले दिवस आणि हे दिवस मिळून एक्केचाळीस दिवसाचं व्रत करावं. काय करायचं आहे, एक्केचाळीस दिवस सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, सूर्याला जल द्यायचं आहे आणि त्यानंतर बर्फाचं शिवलिंग किंवा मातीचं शिवलिंग आपल्या एखादा गम हे आणा, तुम्ही कुंडी आणा, टब घ्या, काही घ्या, त्यामध्ये छानशी माती घाला आणि त्या मातीमध्ये आपण शिवलिंग तयार करायचंय. शिवलिंग नंतर जातं तर दुसऱ्या दिवशी दुसरं तयार करायचंय. असं काही नाही की एक्केचाळीस दिवस एकच करायचंय, त्याच मातीत परत परत एक्केचाळीस वेळा तुम्ही करत राहिलात तरीही चालतं. तर मातीचं शिवलिंग किंवा बर्फाचं शिवलिंग या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण राहतात कुठं, कैलासावर राहतात, तिथं बर्फ असतो आणि बसायला त्यांना कोणत्याही प्रकारचं आसन नाहीये, तर ते दगडावर बसतात म्हणजेच मातीवर बसतात किंवा पृथ्वीला कनेक्ट असतात. तर या सगळ्या गोष्टी महादेवाला कनेक्ट करून घेतात आणि त्यामुळे आपली इच्छित मनोरथ पूर्ण होतात. तर मातीचं शिवलिंग करा एक्केचाळीस दिवस, नाही तर बर्फाचं शिवलिंग करा एक्केचाळीस दिवस. या प्रमाणात त्या दोघांचंही पूजन करायचं आहे. ते पण व्यवस्थितरित्या इच्छा पूर्ण होण्यासाठी पहिल्यांदा त्यांना पाणी अर्पण करायचं आहे, गंगाजल अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना आपला दुधाचा अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे.
सॉरी त्यानंतर त्यांना दुधाचा अभिषेक करायचा आहे, पंचामृताचा संपूर्णपणे अभिषेक त्यांना करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर आर्थिक उन्नतीसाठी करायचं असेल तर काही ज्यावेळी तुम्हाला मिळेल त्यावेळी उसाचा रस हा त्यांच्यावर अर्पण करायचा आहे, नाहीतर सीझनल जी कुठली फळं मिळतील त्या फळाचा रस महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे. एक्केचाळीस दिवस हे व्रत आपण बरोबर करायचं आहे. नागपंचमीपासून पुढे एक्केचाळीस दिवस हे व्रत करायचं आहे. दोन्हीपैकी एक करू शकता, मातीची पिंड करू शकता किंवा मग याची पिंड करू शकता. मातीची रोज रोज नवीन करायची आहे आपल्याला, बर्फाची सुद्धा रोज रोजच नवीन करायची आहे आपल्याला. बर्फाची केली तर बर्फ हा प संपूर्णपणे वितळल्यावर त्यातलं सगळं पाणी वास्तूमध्ये थोडं थोडं शिंपडावं आणि नंतर तुळस सोडून कोणत्याही झाडाला ते पाणी अर्पण करावं. याप्रमाणे करायचं. मातीत केलं तर त्याच मातीत शिवलिंग आपोआपच विलीन होतं, तर दुसऱ्या दिवशी दुसरं करावं आपण. या पद्धतीनं एक्केचाळीस दिवस बरोबर महादेवांची संपूर्णपणे पूजा करायची आहे. काही सांगायचं राहिलंय त्याच्यातनं, तुम्हाला धोत्र्याचं फूल मिळालं, फळ मिळालं, अजून काय मिळालं तर ते सगळं अर्पण करून त्यांना व्यवस्थितरित्या एक्केचाळीस दिवस एकच मनोरथमध्ये धर धरायचं. एक किंवा दोन धरू शकता फार पर फार, तीन चार मनोरथ एकदम घ्यायची आणि ती पूजा करायची, त्याला काहीच अर्थ राहणार नाही. एक जे घ्याल ते अगदी सक्सेस होणार, दोन घ्याल तरी सक्सेस होऊ शकतं, पण तिसरं नाही. त्यामुळे दोनच गोष्टी घ्यायच्या आहेत आणि एक्केचाळीस दिवसाचं हे व्रत आपल्याला नागपंचमीपासून पुढं एक्केचाळीस दिवस करायचं आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला सुतक आलं तर ते दिवस सोडून द्यायचे आणि नंतर मग परत सुतक आलं तर मात्र पहिले दिवस तुमचे गेले, त्यानंतरचं घरातलं सुतक असेल तर, भावकीतलं सुतक असेल तर तेवढंच पाळा आणि परत ते दिवस धरा. घरातलं सुतक आलं तर मात्र ते सगळे एक्केचाळीस दिवस गेले. ज्यावेळी तुमचं सुतक फुटेल, जेव्हा पुन्हा इच्छा होईल त्यावेळी तुम्ही करू शकता किंवा पुढच्या श्रावणामध्ये करू शकता. शक्यतो या व्रताची सुरुवात श्रावणाच्या सोमवारपासनं किंवा नागपंचमीपासनं करावी हे शास्त्र सांगतं. तर या मस्त मस्त तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला आता जर राहू केतू आणि कालसर्प दोष याचा त्रास होत असेल तर त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे टायगर आयचं किट. तर टायगर आयच्या किटमध्ये जर तुम्ही हे वापरलं तर कालसर्प दोष कमी होतो, अभ्यासावर किंवा कामावर फोकस वाढतो, दृष्ट कमी लागते आणि आपली कामं भराभर व्हायला सुरुवात होते. तर या किटवर आज ऑफर आहे. ऑफरमध्ये तुम्हाला या किटमध्ये मिळत आहे टायगर आयचं ब्रेसलेट, टायगर आयचा ट्री, टायगर आयचा एक डंबेल्स, त्याबरोबर टायगर आयची एंजल, त्याबरोबर टायगर आयची पेन लॉकेट आणि त्याबरोबर प्रोटेक्शनचा एक क्रिस्टल आणि त्याबरोबर मिळत आहे सगळं चार्ज कायम ठेवायला सेलेनाईटची छोटीशी प्लेट. तर याच्यावर आज ऑफर आहे सोमवार म्हणून की कालसर्प योगाला नागपंचमीसाठी खास आज आणि उद्या या किटवर ऑफर राहील. तर ज्यांना हवी आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे शिवशक्ती ऊर्जा लॉकेट अतिशय महत्त्वाचं लॉकेट आहे हे. प्राचीन काळापासून हजारो सालापासनं म्हणजे हजार हजार साल जुन्या परंपरेपासनं सनातन ऋषीमुनींनी ह्याची हेच तयार केलेलं आहे. तर ही साधना ही ऊर्जा आणि दिव्य संगम आहे ऊर्जेचा, या या प्रकारे हे आहे. तर हे लॉकेट आपल्याला मनापासून मनाची शांती देतं. ज्यांना मानसिकतेचा त्रास असेल त्यांनी हे जरूर वापरावं, मन प्रसन्न राहतं यामुळं. जर याला रात्रभर आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवून ते पाणी पिलं तर आपल्या सर्व रोगांचा नाश होतो. तुम्ही कितीही दिवसाचा संकल्प करून दोन दिवस, तीन दिवस किंवा आठवड्यातला एक सोमवारचा दिवस या प्रकारे ते करू शकता. पूजा घरामध्ये त्याला तुम्ही ठेवलं तर घरातील वातावरण शुद्ध राहतं, घरातली वास्तुदोष निघून जातो, घरातली इडापिडा काही असेल बाकीचं ते सगळं निघून जातं आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर येते. देवघरात जर तुम्हाला हे लॉकेट ठेवायचं झालं तर ह्याच्यावर पाच दहा थेंब आपले गंगाजलचे घालायचे, ते ते शोषून घेतं आणि आपल्याला त्याचा लाभ होतो. त्याचप्रमाणे वि वैवाहिक जीवनामध्ये घटस्फोटाची वेळ आली असेल, पटत नसेल, अजून काही असेल, तालमेल सगळ्यांचा हे होत नसेल दोघा नवरा बायकोंचा, तरी सुद्धा तुम्ही याची पूजा करू शकता देवघरामध्ये. तर अगदी हे लॉकेट ज्यांच्याजवळ आहे त्यांच्यावर शिव आणि शक्ती यांची असीम कृपा राहील. त्याचबरोबर ओरिजिनल इथं तुम्हाला स्कॅनर वगैरे सगळं दिलं जाईल, या पॉकेटमध्ये आहे. याच्यावर आज छानपैकी ऑफर आहे, तर वरती दिलेल्या नंबरवरती ऑफर बघायला विसरू नका. त्याचबरोबर आपली कुंचन सेवा, जर तुम्हाला एक कुं नुसता कुंचम हवा असेल, ताटली येते खाली, कुंचम हवा असेल तर पंधराशे रुपयात पाच वस्तू तुम्हाला त्याच्याबरोबर मिळू शकतात. पाच गोमती चक्र, पाच कवड्या, गुंजा आणि अजून काहीतरी आहे त्याच्याबरोबर, या पाच गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. त्याचप्रमाणे अडीच हजारचा जो कुंचम आहे त्याच्याबरोबर तुम्हाला सतरा गोष्टी मिळतात, सतरा ते अठरा गोष्टी मिळतात. अडीच हजार रुपये त्याची किंमत आहे. वरती दिलेल्या नंबरवर डायरेक्ट पेमेंट करायचं आहे आणि आपला स्क्रीनशॉट, पत्ता सगळं तिथंच ठेवायचं आहे. हाय करून कोणीही नंबरवरती घेऊ नका, मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. त्याचप्रमाणे आपली स्वामी मूर्ती, तर स्वामी मूर्तीचं सुद्धा बुकिंग तुम्ही करू शकता. वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही विचारू शकता. भरघोस ऑफर स्वामी मूर्तीवर सुद्धा आता आलेली आहे, तर स्वामी मूर्ती हवी असेल श्रावणामध्ये तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही पटापटे करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे रक्षासूत्र मी बनवलेलं, फिरोजाचं रक्षासूत्र, फिरोजाचा टॉवर आणि राशींची ब्रेसलेट. फटाफट बुकिंग करा, तर आपल्याला त्या कमी दरामध्ये तुमचं अजून तुम्हाला त्याच्याबद्दल चांगलं आयुष्य सुधारण्यासाठी अगदी महत्त्वाचं आहे राशींचे हे छोटे छोटे रक्षासूत्र मी केले आहेत ते वापरणं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम आणि ओम नमः शिवाय. सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.